आपने जो वेज बर्गर दिया था ना अभी, वेज बर्गर, वो बहुत ही स्पाइसी था और उसमें जो वेजिटेबल्स थे ना, वेजिटेबल्स वो कुछ भी नहीं था उसमें. आपने जो फोटो में उधर दिखा है ना, उसमें से कुछ भी नहीं था. वेजिटेबल्स क्या था? कुछ भी नहीं था.
चपाती आहे ना?
तो वो वेजिटेबल्स थोड़ा सा ऐड करो और वो स्पाइस है थोड़ा सा कम करो, मतलब हेवी स्पाइसी था खूप बहुत. ठीक है, प्लीज़ उसका ध्यान रखना. आपली आज 6 मंथ कंप्लीट झाले लग्नाला. आपली म्हणजे आपल्या लग्नाला 6 मंथ्स कंप्लीट झाले. सो लोकांना काय सांगाल तुम्ही, म्हणजे पोरांना की लग्न करा की नका करू?
करा.
पोरींना करा, चांगलं असतं. येस, म्हणजे मी चांगला आहे, पण पोरांना सांगतो लग्न करू नका, म्हणजे या चांगल्या नाही आहे.
म्हणजे आधी असं वाटतं. <laughs>
माझा अनुभव वाईट आहे, मॅडमचा अनुभव चांगला आहे, कारण की चांगलं चुंगलं खायला भेटते ना मस्त मस्त.
करा. म्हणजे कोणाला? आणि तुम्हाला तसं काही खायलाच नाही ना मिळत.
<laughs> मला घरात काहीच नाही खायला मिळत.
नाही, खरं खरं सांगा, तुम्हाला खायला नाही मिळत चांगलं.
काय खाल्लं गाईज आज? शिमला मिरची क्या? आणि मी बघा काय खायला आणलंय, मॅगडी.
आणि अरे तेच लोकांना तेच मिळत नाही, डाळ भात घरचं जेवण भेटत नाही. आणि तुम्ही असं म्हणायला लागलात की मला असं घरचं जेवण मला नाही मिळत आहे, लग्न झाल्यावरती मला मिळेल.
हे हे मट्टी नाही, पण करा लग्न, करा लग्न करा, ती लाईफमध्ये स्टेबिलिटी येते, हे खरं आहे.
मग आता ते मिळतंय चांगलं, चांगलं चुंगलं.
<laughs> माणूस असा एका जागेवर स्थिर होतो, जो असा इकडं तिकडं असा कलंडत असतो ना, भटकत.
हां, नाहीतर कसं आज इकडे जाऊया तिकडे जाऊया, कुठेतरी राहायचं, खायचं प्यायचं, काय कसलं टेन्शन नाही.
हां,
म्हणजे टेन्शन नसतं असं नाही, जबाबदाऱ्या पण लक्षात येतात की आपण हे करायला.
हो, जबाबदाऱ्या नको नको, एवढी कठीण भाषा वापरू नकोस.
हो, लक्षात राहतं.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होपसो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज एकदम असा स्पेशल डे आहे, तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. सो आमच्या लग्नाला आज 6 महिने पूर्ण झाले. सो 6 मंथ्स ॲनिव्हर्सरी, आत्ताच्या नवीन ट्रेंडिंग लँग्वेजमध्ये, ट्रेंडिंग भाषेमध्ये त्याला म्हणतात 6 मंथ्स ॲनिव्हर्सरी. सो आता सगळेजण सेलिब्रेट करतात 1 month anniversary, 2 months anniversary. माझं असं स्टेटस तुम्ही बघितलं नसाल कधी. सो मी 6 महिन्यात काय टाकलं नव्हतं, पण मॅडमनी आज खास फोर्स केला की आज <laughs> 6 मंथ्स ॲनिव्हर्सरीचा स्टेटस टाका, स्टोरी टाका. मी म्हटलं कशाला, एक वर्षाची ॲनिव्हर्सरी या शब्दाचा मिनिंग काय आहे?
नाही, त्यासाठी नाही.
वर्ष झाल्यावरती ॲनिव्हर्सरी होते त्या दिवशी. आता यांनी नवीनच ट्रेंड काढला आहे, 1 महिना, 2 महिना, 3 महिना. आता यांना काय सांगायचं, त्या 1 महिना 2 महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या सेलिब्रेशनला नवऱ्याच्या खिशाला अशी कात्री लागते, अशी खच्चा खच्चा खच्चा.
नाही नाही, आज बघूच या मग किती कात्री लागते.
नो सेलिब्रेशन करणार नाही गाईज, अजिबात नाही.
हो.
हा स्टोरी टाकले मॅडमच्या सांगण्यावरून, बट सेलिब्रेशन काही सारखं सारखं सेलिब्रेशन, 1 महिन्याचं, 2 महिन्याचं, 6 महिन्याचं, 8 महिन्याचं.
काय नाही आपण 6 महिन्याचं तर टाकलंच पाहिजे.
आपल्याला माहिती आहे आपण 7 जन्म राहणार आहे. 7 जन्म सेलिब्रेशन करायला गेलो तर अख्ख्या महाराष्ट्राचा पैसा पुरणार नाही आपलं सेलिब्रेशन करायला. <laughs> सो त्याच निमित्तानं आज आमच्याकडे आहे special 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 6 months ॲनिव्हर्सरीबद्दल, anniversary माझ्या जिभेला काय झालं, 6 मंथ्स ॲनिव्हर्सरीबद्दल मॅडमनी एकदम स्पेशल काहीतरी बनवलं आहे आज.
ते का टाकलंय? जीभ जड झाली.
हा गरम आहे, काय आहे हो?
सावकाश. काय शिमला मिरची आहे.
तेरी, मी म्हणतोय काहीतरी आज पनीर बिनीर बनतंय.
थांबा थांबा,
ओ शिमला मिरची, ओ my goodness. आणि इकडे काय आहे?
डाळ
डाळ,
स्पेशल डाळ भात
स्पेशल डाळ भात. म्हणजे आपण अशी सेलिब्रेट का करतो त्याचं मला कारण सांगा पहिल्यांदा.
सेलिब्रेट करतोय कारण आपण ते लग्नाचे व्हिडिओज टाकले नव्हते जास्त.
कुठल्या लग्नाचे व्हिडिओ सगळे टाकलेत? कुठल्या टाकलेत?
नाही नाही, लोक म्हणतात ना तुमचं हा मग तो ब्लॉग कधी येईल असं म्हणतात ना, म्हणून फक्त बोलले आपण आधीमध्ये तर टाकू शकतो.
हां, तो एक लग्नाचा व्हिडिओ टाकायचा राहिला, 10 की 12 मिनिटाचा ना समथिंग. ठीक आहे गाईज, ॲक्च्युली आमच्या कॅमेरामॅननी आम्हाला दिला आहे टेंगा. आमच्याकडून 1.25 लाख रुपये, 1,12,000 रुपये घेतला.
कॅमेरामॅन बघत असेल
बघू दे त्याला पण. 1,12,000 रुपये घेतला आणि आज लग्नाला 6 महिने पूर्ण झाले, पण हरामखोरानं त्यानं अजून, असू दे मी घाबरत नाही, चुकीचे चुकीचे, 6 महिने झाले त्यानं अजून अल्बम नाही पाठवला नाही. त्याच्यानंतर आमचं ते पेनड्राईव्हमध्ये सगळ्याचे व्हिडिओज आहेत जे काय आहे ते काहीच नाही पाठवलं, एडिटिंग मटेरियल फक्त त्यानं पोस्ट करण्यापुरतं थोडंसं पाठवलं नव्हतं मोबाईलला लिंकवरती, बाकी सगळं तसंच त्याच्याकडे पेंडिंग आहे. आज फोन केला होता त्याला आत्ता, तो म्हटलं संध्याकाळपर्यंत कुरिअर करतोय म्हणून रेडी झालं आहे सगळं. आणि सागरच्या लग्नाचं पण आमचं तसंच केलं आणि त्यांना तर बिचाऱ्यांना एडिटिंग फोटो पण नाही पाठवला नाही. सो लास्ट स्टेप आता मला पोलीस कंप्लेंटच करावी लागेल. तो आहे नाशिकचा, त्याच्यामुळे जवळ नाही, नाही तर जवळ जाऊन काहीतरी आपल्याला करता आलं असतं, पण लांब आहे नाशिकला, त्याच्यामुळं इथं पोलीस कंप्लेंटच करावी लागेल त्याची. सो बघूया काय करतोय तो, आज संध्याकाळपर्यंत पाठवलं तर ठीक आहे, नाही तर मग रितसर ॲक्शन आपल्याला घ्यावी लागेल. सो आपला टॉपिक भरकटला, तुम्ही मला सांगा की आपण सेलिब्रेशन का करतो?
म्हणूनच नव्हतं ना, म्हणून मी बोलली 6 महिन्याच्या अॅनिव्हर्सरीमध्ये आपण टाकूया व्हिडिओ.
काय व्हिडिओ सेलिब्रेशनचं मी म्हणतोय, लोक सेलिब्रेशन का करतात?
म्हणून मी
म्हणजे तुम्हाला पण खरंच कॉमेंट म्हणजे माहीत असेल ना तर कॉमेंटमध्ये सांगा की सेलिब्रेशन 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, प्रत्येक महिने.
विसरतात ना सगळे, लक्षात राहावं 6 महिने संसार केलाय आपण, त्याच्या पुढे पण आपण असं कंटिन्यू करावं चांगलं.
अगं लोकांनी 100-100 वर्षे संसार केली, आपल्या आईबापांनी 70-70 वर्ष केली,
तेव्हा पण तेव्हा अशी भांडणं वगैरे होत नव्हती किंवा आत्ताचे जे
आता पण होत नाहीत. समजून घेणारी माणसं पाहिजेत. आता तू रोज भांडतेस हा वेगळा विषय आहे.
हा
बिचारा मी आपला सहन करतोय म्हणून टिकलोय 6 महिने आपण.
हो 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 नाही करायचं असं आपण काही केक वगैरे नाही आणायचं, म्हणजे असं पार्टी केक आणू शकतो,
मग काय आणायचं? काही नाही आणायचं.
अशी पार्टी वगैरे नाही करायची, पण करायचं थोडंसं सेलिब्रेशन. लक्षात राहतं का हा 6 महिने झाले, 6 असू दे.
पोरं तिकडे टपून बसले, सेलिब्रेशन केलं की पार्टीसाठी टपून बसले.
आता बघ, आता तर त्यांना कळणारच आहे, स्टोरी पण टाकली नाही नाही आता.
सो नो पार्टी, नो सेलिब्रेशन, काहीच नाही. तर मित्रांनो आता आम्ही बसतोय जेवायला, सो तुम्ही पण या जेवायला. आज ॲनिव्हर्सरीबद्दल आमच्याकडे आहे शिमला मिरची, जी की तुम्हाला मगाशी दाखवली. सो शिमला मिरची स्पेशल आहे, शेंगदाण्याचं कूट बीट टाकून. इकडे आहे मला ज्वारीची भाकरी, मॅडम खात आहेत तांदळाची भाकरी. आणि आज याच टायमिंगवरती म्हणजे 12:38ला आमचं लग्न लागलं होतं आजच्या दिवशी. आता वाजले 12:15. सो आज हाच तो दिवस होता जिथे माझी उलटी गिनती चालू झाली.
आणि वार सोमवारच होता, योगायोग.
12 वाजून 38 मिनिटांनी आता चालू होईल थोड्याच वेळात.
माझ्या घरचे ब्लॉग बघताय.
हां, मग काय झालं, त्यांना पण माहिती आहे उलटी गिनती यांची चालू होणार आहे हे त्यांना माहिती होतं.
दही घ्या तुम्ही.
हो हो, अमोल काय आहे? हेरिटेज टोटल कर्ड दही, घाटी चटणी पाहिजे मला.
आणले.
वाटलं जरा हुशार आहे हा. चला जरा सोडा ना ती थोडी. दही छान आहे पण मस्त घट्ट घट्ट आहे एकदम, असं क्वालिटी आहे असं.
अहो एक डिश ह्याच्यासाठी दिलेली दह्यासाठी.
हर लवकर सांगितलंस.
मग मी कशासाठी दिलेली ती?
असू दे चल, काय आता डिशमध्ये घेतलं, ताटात काय घेतलं का ते काय पातळ नाही एवढा. तुम्हाला पाहिजे?
टाकू ह्याच्यात?
तुम्हाला ठेवू?
हा मी ह्याच्यात घेते, घ्या ह्याच्यात.
दे इकडे देतो. मोठी लढाई. साखर टाकणार आहेस तू? हां
हो
मग आपण साखर
घ्या त्याच्यात काढून.
देव अजून.
बस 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 बस.
अरे खा हो.
टाकू ह्याच्यावर.
हां हां टाका सगळी आवडी नका टाकू, टाका थोडीशी. बस बस बस. तू नाही नाही तू गेस कर, चल कुठे चाललो असेल आम्ही, चल लवकर.
कुठेतरी हॉटेलला जात असाल, नाही तर पिक्चरला जात असाल.
हॉटेलला कशा? हे नाही, आम्ही ना डेटिंगला चाललोय आम्ही दोघे.
मग जा, मग जा.
कुठे विचारा ना कुठे?
आम्ही काय काय खाणार आहे माहिती तुला?
काय
हसते हसते हे सांगू नका.
आम्ही विचारतच नाही.
मलाच माहिती नाही
ब्लॉग येईल आपला उद्या परवा, सो त्या ब्लॉगमध्ये चेक करा.
पण आम्ही we are not interested, we are not interested.
Check my blogs please.
आम्ही पण जाणार आहे किराणा भरायला.
कुठे.
किराणा भरायला आपण एक काम करू, यांचा किराणा भरू, थोडासा कॉन्टेंट शूट करू आणि मग आपण जाऊ.
काय नको, आमचं आम्ही किराणा भरून जाऊ. प्लास्टिकची
ती बघ
नाही पिशी विशी तसंच आहे, तसं डोक्यावर घेते कपडे
नाही,
त्या तिथं आहे बघा पाण्यावर, ती घ्या ना.
आणि चला निघा. सो गाईज आता आम्ही चाललोय बाहेर, कुठे जातो ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेल. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जे कोणी चॅनल नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तुमची उशी नंतर ठेवा.
सो आता आम्ही निघतोय. आज आहे ॲनिव्हर्सरी, तुम्हाला स्टार्टिंगच्या ब्लॉगला म्हटलं तसं. सो आता आम्ही चाललोय डिनरसाठी. डिनरसाठी कुठे? डिनर म्हणजे असं प्रॉपर डिनर नाही करणार आहे, आता कंटाळलो आहे. सो मॅडमनी बरेच दिवसा म्हणजे 6 महिन्यात आम्ही खाल्लं नाही आहे ते लग्न झाल्यापासून. सो आता आम्ही ते खायला चाललो आहे. सो काय खातोय हे तुम्हाला पुढे कळेलच. सो चलो let's go. ओ चला, झालं तुमचं?
काय खाल्ले माती.
काय खातोय विचार सांगितलं.
नाही, माती खाऊन झाली ती याच दिवशी 23 डिसेंबरला 6 महिन्यापूर्वी याच तारखेला खाऊन झाली 12 वाजून 38 मिनिटांनी.
6 महिन्यापासून.
सो त्याच्याबद्दल माती तर खाण्याबद्दल काय मिनिंगच नाही त्यात आता.
पण कुठं जायचं आपल्याला? तुम्ही सांगितलं नाही मला कुठं जायचंय ते.
आता मुलकावर जायचंय आपल्याला <laughs> लढायला.
बघितलं.
याला पाऊस पडतोय थोडा थोडा बारीक बारीक.
तुम्हाला काय खायचंय सांगा, जे तुम्हाला खायचं आहे ना तिकडे जाऊया आपण खास.
सांगा ना. तुम्हाला तर माहिती आहे मला काय खायचं असतं.
<laughs> माती
ते खाल्ले मी आजच्या दिवशी.
मग बोला काय खायचंय, जे तुम्हाला खायचंय तिथे जाऊया.
जे आपण काय
माझं काय आहे ग,
आपण खाल्लं नाही ते खायचं.
मी खाल्लंय भरपूर. तू या 6 महिन्यात आपण काय खाल्लं नाही असं ते खायला जाऊया आपण. चलो बोलो. पिझ्झा तर खाल्ला आपण, खाल्लं ना पिझ्झा त्या दिवशी, होममेड पिझ्झा घरी बनवून मम्मी आली होती तेव्हा. दुसरं काय खायचंय?
पिझ्झा बर्गर ते घरी खाल्ले ना,
मग कसलं खायचंय तुम्हाला?
बाहेर कुठे खाल्ले?
मॅकडी, डॉमिनोज आणि काय, आणि ते चिकन विंग्स कसले मिळतात?
मॅगडी, मॅगडीमध्ये. हां, काय म्हणतात त्याला?
चिकन विंग्स कसले मिळतात कुठल्या कंपनीचे ते?
KFCचं.
KFC. KFCचा बर्गर छान मिळतो म्हणतात ना, की मॅगडीचा बर्गर चांगला असतो?
मॅगडीचं, KFCचं ते काय म्हणतात त्याला?
काय म्हणतात त्याला?
बरेच बरेच वर्ष म्हणजे बरेच महिने खाल्लं तर आठवत पण नाही मला, विसरून गेलेली मी.
हे
हम्म. फ्रूटचं चालू झालं वाटतं इथे.
ज्यूसवाला चालू झाला.
येऊ दे. नाही लागत, नाही लागत आहे, नाही लागत आहे, या. नाही लागत आहे. फोन माझा.
कोणचं तर आता कंपनीच खोलू आपण. सो गाईज फायनली आपण पोहोचलोय मॅगडीच्या इथे, कारण की इथे KFC नाही आहे. चिकन विंग्स तुम्हाला नाही मिळतील इथे, म्हणजे चिकन विंग्स बघूया. सो मॅडम नॉनव्हेज खायची की व्हेज? हां व्हेज.
नॉनव्हेज नाही इथं मॅगडीला नॉनव्हेज खायला आलोय.
अरे मला व्हेज आवडतं. हां चल मॅगडी घेऊया.
बघते मी इकडे तिकडे आहे काय ते.
नाही नाही भेटणार तुला.
लगेच कसं डायरेक्ट जायचं
हां डायरेक्ट जायचं, तिकीट काउंटर इकडे पाहिजे तुम्हाला तिकीट काढायची. <laughs> चल डायरेक्ट तिथे बुक करायची आपण ऑर्डर डायरेक्ट आपापली. हो तुम्हाला काय खायचे? कॉम्बो मील की काय? सगळीच घे, सगळीच घेऊया आपण आणि एकदाच खाऊया.
सगळे बर्गर साईज आणि साईजमध्ये. काय चिकन.
हां हां चिकन भेटलं तरी म्हटलं एवढे खुश का झालेस? शेयरिंग मील में ये वाला ऑप्शन है ना ये, इसमें हाँ फ्रेंच फ्राइज भी है ना, वो वाला है किधर? वो नहीं है.
बेवरेजेस में क्या चाहिए सर? वो सब दो दो बार सिलेक्ट करना पड़ेगा सर आपको।
अच्छा ऐसा है क्या?
हाँ सर, फिर।
दोन मिली स्ट्रॉबेरी शेक.
एक स्ट्रॉबेरी एक कोल्ड कॉफी करूया.
एक स्ट्रॉबेरी और एक कोल्ड कॉफ़ी।
हां, घरी घेऊन चला. हा नंबर बघा किती आहे, 54. टेबल बघा आपला कुठं आहे तो. 54 वरती आहे का?
नाही नंबर वगैरे कुठे जाऊन बसायचं, कुठे जाऊन बसायचं नंबर.
हां, असं नसेल, पूछ ना उसको.
हो,
54 टेबल नंबर किधर है सर? 54 नंबर टेबल नंबर किधर है?
सर वो ये लेके आप सर
इधर भी बैठ सकते हैं ना.
किधर भी बैठ सकते हैं. Okay, thank you.
वो आपके टेबल पे आना।
So guys, actually जसं की तुम्हाला माहिती आहे, आमची 6 months anniversary आहे. यांच्या भाषेत ॲनिव्हर्सरी, मला तर एक वर्ष झाल्यावरच ॲनिव्हर्सरी आहे. पण या म्हटलं कुठेतरी जाऊया आपण बाहेर. सो आज पोरांना नाही आणली, आज थोडंसं प्रायव्हसी घेतली आणि म्हटलं चला आपण दोघीच जाऊन येऊया खाऊन, कारण की पोरं पण खाऊन खाऊन कंटाळलेत आणि अर्धे नव्हतेच, दोघे तिघेजण कामावर गेले होते.
सगळे नाही.
सो राज पण नव्हता, साहिल पण नव्हता आणि सागर पण मे बी जॉबला गेला, ऑफिसलाच गेलेला आहे. सो म्हटलं आपणच चला जाऊन येऊया, आज स्पेशल डे मॅडमसाठी. सो आणि सहा महिन्यात आम्ही लग्न झाल्यापासून KFC, बर्गर, पिझ्झा असं बाहेर कधी खायलाच आलो नाही.
हां, आणि तुमच्यासाठी नाही आहे, आलोच नाही हो. हां,
सो फर्स्ट टाईम आलो, म्हटलं चला जाऊन येऊया.
आणि एक आपल्याला राहिलंय, मूवी बघायला गेलो नाही,
काय हां, आम्ही मूवी पण बघितलं नाही गाईज अजून पण. सो आता आम्हाला मूवी पण बघायला जायचं आहे. आत्ता नाही जाणार, पण नेक्स्ट वीक बघूया.
नंतर कधीतरी,
पण नेक्स्ट विकेंडला आपल्याला गावाला जायचं आहे. गावी जायचा प्लॅन चालू आहे.
त्याच्यानंतर जाऊ.
भात लावायला, भात लावायचा बाकी आहे आमचा अजून बराच. सो भात लावणीसाठी जायचं आहे. मॅडमना बघा कसं भात लावायला नेतो ते. <laughs> तर मॅडमला भात लावताना बघताना मॅडम पहिल्यांदाच जाणार आहेत भात लावायला, कधी बघितलेच नाही त्यांनी, गेल्या पण नाहीत. सो त्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. गावाला गेलो ते खतरनाक व्लॉग्स येणार आहेत.
काय कुठे ठेवून आलात रिसिप्ट?
हे रिसिप्ट नाही देत ते, ते काय आता ऑफलाईन नाही आहे.
<laughs> मग हे काय?
हे आपलं बिल आहे जे आपण पे केलं ना त्याची रिसिप्ट आहे. तिथे डायरेक्टली ऑनलाईन ऑर्डर जाते, प्लेस होते.
अच्छा, हां, म्हणजे हे दाखवलं की
हे दाखवायची गरज नाही, ऑनलाईन प्लेस होते त्यांच्या इथे. सो मॅडम, मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारतोय आता. आपली आज 6 मंथ कंप्लीट झाले लग्नाला, आपली म्हणजे आपल्या लग्नाला 6 मंथ्स कंप्लीट झाले. सो लोकांना काय सांगाल तुम्ही, म्हणजे पोरांना की लग्न करा की नका करू?
करा,
पोरींना करा, चांगलं असतं. येस, म्हणजे मी चांगला आहे.
म्हणजे आधी असं वाटतं
पण पोरांना सांगतो लग्न करू नका, म्हणजे चांगलं नाही आहे.
<laughs>
माझा अनुभव वाईट आहे, मॅडमचा अनुभव चांगला आहे, कारण की चांगलं चांगलं खायला भेटते ना मस्त मस्त.
करा म्हणजे कोणाला, आणि तुम्हाला तसं काही खायलाच नाही ना मिळत.
<laughs> मला घरात काहीच नाही खायला मिळत.
खरं खरं सांगा, तुम्हाला खायला नाही मिळत चांगलं.
काय खाल्लं गाईज आज? शिमला मिरची.
आणि अरे तेच लोकांना तेच मिळत नाही, डाळ भात घरचं जेवण भेटत नाही.
आणि मी बघा काय खायला आणलंय, मॅगडी.
आणि तुम्ही असं म्हणायला लागलात की मला असं घरचं जेवण मला नाही मिळत आहे, लग्न झाल्यावरती मला मिळेल.
हे हे मड्डे बरं नाही, पण करा लग्न, करा लग्न करा, ती लाईफमध्ये स्टेबिलिटी येते, हे खरं आहे.
मग आता ते मिळतंय चांगलं, चांगलंच झालंय.
<laughs> हा माणूस असा एका जागेवर स्थिर होतो, जो असा इकडं तिकडं असा कलंडत असतो ना, भटकत.
हां, नाहीतर कसं आज इकडे जाऊया तिकडे जाऊयात, कुठेतरी राहायचं, खायचं प्यायचं, काय कसलं टेन्शन नाही.
हां,
म्हणजे टेन्शन नसतं असं नाही, जबाबदाऱ्या पण लक्षात येतात की आपण हे करायला.
हो, जबाबदाऱ्या नको नको, एवढी कठीण भाषा वापरू नकोस, माझ्या सबस्क्रायबर्सवर खूप मोठा परिणाम होईल मनावर.
हो, लक्षात राहतं. चांगला परिणाम होतो उलट.
एवढी जास्त कठीण भाषा नको. हो, म्हणू आपण आपला आलंय शेक आला.
Okay, thank you.
आपण तर खाल्लं होतं. म्हणजे आपण जेव्हा बघण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा भेटायला आलो.
कधी खाल्लेलं आपण? हां, लग्नाच्या आधी आम्ही एकदा पनवेलला मॉलला भेटलो होतो.
हा, ओरायनला.
हां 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 ओरियन मॉलला. सो तेव्हा फ्रेंच फ्राईज खाल्ल्या होत्या. तेव्हा पण कंजूसगिरी केली होती, सांगितलं मला भूक नाही आहे. उगाच 600-700 रुपये बिल होतं ते मॅगडीला आणि ह्याला.
चॅप्टर आणि स्वतःच खात बसला ना.
ह्याला म्हटलं मला भूक नाही, मग ह्या पण म्हटलं मला पण नाही जास्त आवडत. मग फ्रेंच फ्राईज फक्त घेतलं एक छोटंसं, बस तिथून कलटवली. <laughs> म्हटलं नंतर लग्नाला नाही बी म्हटलं तर कोणी कशाला पैसे वाया घालवायचे, लगेच <laughs> तिथंच 80-100 का 120 रुपयामध्ये पलटवली. इकडे आपलं आलं आहे आता. हे काय स्ट्रॉबेरी शेक आणि ही कोल्ड कॉफी आहे.
हा, कोल्ड कॉफी.
कोल्ड कॉफी माझी आहे, तुझं स्ट्रॉबेरी शेक आहे. ओके,
तर थोडंसं देऊ शकता मला, आज आपली अॅनिव्हर्सरी आहे.
नाही देऊ शकत मी, सॉरी.
आणि नेमकं हेच चांगलं आहे,
हां, नसणार.
स्ट्रॉबेरी शेक.
कशी वाटते? छान आहे. ह्याच्यात मला गफलत वाटते स्ट्रॉबेरी शेकमध्ये काहीतरी. दुधात फक्त स्ट्रॉबेरीच्या त्या ज्यूसचा दुधात मिक्स करून दिलंय, <laughs> येडा बनवलाय. सो गाईज, मॅगडीला कधी आलं तरी स्ट्रॉबेरीचा कधीच ट्राय करू नका, हे जाम पकाव आहे.
हे आपण घरी पण बनवू शकतो. म्हणजे ते दिसताना असं छान वाटलेलं ना स्क्रीनवर.
हां, तिथे बोर्डवरती एकदम असं स्क्रीन बघूनच यांनी फसले या, तसं जसं की मी फसलो फोटो बघून यांचा.
हे उलट मी बोललं पाहिजे.
ए, मी फोटोत आहे तसंच आहे, अजून पण तसंच आहे.
खोटंच नाही म्हणते मी.
सो फायनली इकडे आपण मील आला आहे. हे दोन, हे वाव, हा माझावाला असणार आहे.
नाही नाही नाही, एक मिनिट, हा बघा, व्हेज व्हेज
101% चिकन बर्गर तुझा आहे, शी काळा काळा. <laughs> सो फायनली आपली ऑर्डर आली आहे. आता बर्गर कसे आले ते बघूया आपण थोड्याच वेळात. पोच द्यायला लगेच. नाही चांगला नाही का? खोटे खोटे हसताय का? चला बस झाले.
असं एक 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 एक.
आधीच काय पिताय, पहिले खा की नाही. हे केक काय नकर रे. हो हो, अनबॉक्सिंग. हो वाव, हाव ना. मस्त आलं रे चिकन बर्गर. मला पण टेस्टला द्या.
नाही ना,
माझं व्हेज बघ कसं गुंडाळून दिले कपड्यात, <laughs> गाठोडा बांधून.
व्हेजवाल्यांचं असंच असतं, म्हणून घ्यायचं नाही कधी.
शे वाव, भारी लोडेड आहे रे, फुल लोडेड आहे एकदम. बस करा ना फोटोशूट आता, किती कराल हो? जाऊ दे, तुम्ही फोटोशूट करा, मी आपला फ्रेंच फ्राईज खातो. म्हणून करू दे फोटोशूट. बाहेर आल्यावर सगळं चालतं. हां, आता हे पेपरावर टाकून खातेस आहे, शी असलं चालतं ना तुम्हाला?
चांगलं आहे ते, चांगलं आहे, खूप मस्त.
घरी असल्यावर लगेच धुतलेली प्लेट पाहिजे, अशी पाहिजे. आता हे पेपर कुठून कुठून मॅन्युफॅक्चरिंग होऊन आले ती.
कारण
खा खा.
त्यांना पण त्यांचं ठेवायचं आहे, असं पण कुठलं पण घाण नाही आहे.
आता ह्यातला सॉसचा डाग माझ्या हुडीवर पडला.
नाही पाडायचं नाही, हळूहळू खा. तू जाणार नाही सॉस सॉस
सासचा सास.
सॉसचा डाग.
हा मस्त आहे, मस्त आहे.
सॉस टाका ना.
माझा बघा कसला आलाय पुचका <laughs> हे मुडसा. माझ्या ह्याच्यात व्हेजीस पण नाही आहेत.
ते बघा त्याच्यात ठेवलंय मी, घ्या.
<laughs> पुरलेलं पुरलेलं मी घेऊ. शे मी नाही घेणार, मला देत पण नाही आहे. <laughs> पोटात दुखल पोटात. मला एक बाईट चांगला बाईट.
घ्या. एवढा मोठा बाई
सो काही सालाबादप्रमाणे
नशीब.
पॅन्टीवर सांडलेला आहे. कसली बकासूर खाते ब बाबू. हे एक पण आहे त्याच्यात, अंडा पण आहे. माझं बघा घासपूस काय दिलेलं आहे. व्हेज शी व्हेज एक नंबरचं बकवास आहे.
पनीर.
नॉनव्हेज मस्त आलंय, फुल लोडेड. खा बाई खा, तुझेच दिवस आहेत. हां माझं तिखट आहे जास्त, स्पायसी आहे.
हे तुम्हाला का मी हे खाते.
नको तुम्हीच खावा.
हा ठीक आहे, दोन्ही पण तिखट आहे ना.
खूप स्पायसी आहे, मला नाही आवडलं बाबा. ते पण खा तुम्हीच आणि हे पण खा तुम्हीच. मला नको.
खाली खायचं तो काय.
हां खा. <laughs> सुट्टीच देत नाही मॅडम, खायचं थांबतच नाही. हे बघा नॉनव्हेज खाऊन हे इथं ठेवलंय, अजून हा व्हेज इकडे आहे.
हे तुम्ही खाल्लेलं आहे उगाच, म्हणजे मी खाताना फक्त शूट करायचं,
हां आम्ही खाल्ले ते दिसतंय लोकांना कोण काय किती खात. हां कोण खाताना शूट करायचं ते दिसतंय सगळं. किती बाईट मारलेस ते सगळं दिसतंय, क्लिअर कट.
स्वतःचे बाईट मारताना नाही घेतला उगाच.
मी कुठे बदलत असेल ना तर बाईटवर कळतं ना आपल्याला, व्हिडिओत बाईट्स कळतात, किती बाईट्स किती खाल्लेस ना तू तुझ्या हातात असताना ते सगळं कळतं. बेकार बेकार बाबा बाबा बाबा, हे असलं बाहेरचं एवढं खाणं. मला लग्नाच्या आधी सांगितलेलं, मी बाहेरचं अजिबात खात नाही, मला अजिबात आवडत नाही, गोड आवडत नाही, मला बाहेरचं काहीच आवडत नाही, मी फक्त घरचं जेवण जेवतो, मी खुश.
जास्त थोडंसं सांगायला लागतं.
त्या बेसिसवर मी आपलं हो म्हटलो. आता जे रंगरूप दिसत आहेत, ओ my goodness.
तेव्हा माझ्यासोबत कंपनी नव्हती, तेव्हा माझ्यासोबत चांगली मोठी कंपनी आहे.
<laughs> मोठी कंपनी. हो मी 90 पितो याचा अर्थ असा नाही की मी कमी पितो, मी सिपसिप करून पितो. <laughs> है ना, मी सिपसिप करून पिते. हां, आणि शेवटचा बाईट पण मीच उचलती आहे.
संपत नाहीये तुम्हाला, संपत नाही म्हणून मी खाते, वेस्ट नको करायला.
<laughs> गावलीस आता. खा बाई खा.
तिसरा कोणतरी पाहिजे होता व्हिडिओ करायला.
<laughs>
लोकांना असं वाटेल मीच खात असते.
तूच खातेस, मी खाल्लंच नाही.
तोंडाला लागले ते.
मी
एक मिनिट जरा झूम करा. हा, इथे तोंडाला लागले ते कळतंय.
तरी पण मी खरं खरं सांगतो, मोजून खाल्ले असतील ना तर 3 ते 4, मोस्टली 4 बाईट्स,
हा, पण तुमची बाईट्स एवढे मोठे असतात.
4च बाईट्स.
हा मग
मी 4 बाईट्स खाणं आणि तू 12 बाईट्स खाणं याच्यात खूप फरक आहे. आपने जो वेज बर्गर दिया था ना अभी, वेज बर्गर वो बहुत ही स्पाइसी था और उसमें जो वेजिटेबल्स थे ना, वेजिटेबल्स वो कुछ भी नहीं था उसमें. आपने जो फोटो में उधर देखा है ना, उसमें से कुछ भी नहीं था. वेजिटेबल्स क्या था? कुछ भी नहीं था.
चपाती
तो वो वेजिटेबल्स थोड़ा सा ऐड करो और वो स्पाइस है थोड़ा सा कम करो, मतलब हेवी स्पाइसी था खूप बहुत. ठीक है, प्लीज़ उसका ध्यान रखना. अक्षरशः खाता खाता तुला दम लागलाय, असं धापा टाकते पण तरी पण खाते आहे, है ना?
अन्न वाया घालू नये.
<laughs> अन्न वाया घालू नये, राज कदमचा फॉर्म्युला. आता तेवढं संपून टाका पटापट. तो ग्लास आहे तो मिल्कशेक, स्ट्रॉबेरी शेक नको माझा, मी पिलं chocolate shake.
ते तरी प्या. नाही
So guys finally खाऊन आमचं झालं आहे सगळं. मॅडम आता हात पुसायला घेत आहेत. <laughs> आता आम्ही निघतोय. सो चलो let's go. अजून काय खायचं आहे तुम्हाला? नाही बघा, मी आता घरी जाऊन डाळ भात खाणार.
तुम्हीच खाल्लं नाही, मी खाल्लं.
मला ते आता लग्न झाल्यापासून 6 महिने तेवढी सवय झाली ना की घरचं जेवण खाल्ल्याशिवाय असं शांती नाही मिळत आहे मला, हे खायचीच इच्छा होत नाही.
म्हणजे ते घरचे एवढं छान बनवते की बा तुम्हाला बाहेरची चट नाही लागत आहे.
आता वेळेला केळं, वनवासाला सीताफळं, आणला हरिणी गाढवाचे बाई दरी.
वेळेला घेणे नाहीये. लोक उलट बाहेरचं खायला असे.
आता बाहेर तर पाऊस पडतोय.
आपल्याला कुठे लांब जायचं, इथून जायचं.
आपण तर फोर व्हीलर आणले आहे ना, मला वाटलं मी टू व्हीलर आणले, माझ्या लक्षातच.
नाही, पण एवढं लांब कुठं जायचं?
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. काय का मग आता सध्या काय करतोय? अच्छा, IT मध्ये आहे.
IT मध्ये माझा जॉब आहे, वर्क फ्रॉम होम.
अरे वा, मग तुमचं लग्न कधी झालेलं आहे?
आता 6 महिने, आजच 6 मंथ्स ॲनिव्हर्सरी होती.
6 महिने झाले का? अरे वा, मस्त. चला, happy anniversary 6 मंथची.
Thank you, thank you.
चालते, चल भेटूया.
चालते, thank you.
चाल.
चल. सो गाईज, आत्ता जे आपल्याला सर जे भेटले होते त्यांचं इंस्टाग्रामला चॅनल आहे. ते न्यू गाडी लॉन्च झाली की त्यांच्या व्हिडिओ येतात. मराठी कार न्यूज म्हणून त्यांचं चॅनल आहे बघा. 6,50,000 त्यांचे फॉलोअर्स आहेत, म्हणजे 6.5 लाख. आणि ते अचानक मला दिसले, त्यांची गाडी बघून मी ओळखलं. सो म्हणून मी त्यांची थोडेसे 2 मिनटं गप्पा मारल्या. पण ठीक आहे, ते गडबडीत होते म्हणून मी पण आलो निघून. सो ठीक आहे, छान वाटलं भेटून. सो गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय आता घरी. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, good night, take care, bye <laughs> bye.
Bye bye, good night.